आज मी माझा स्वतःचा वैयक्तिक तुरीचा प्लॉट दाखवणार आहे तुम्हाला. तो आकर्षण व एकदम व्हरायटीचे नाव सांगणार आहे आणि एकदम मुरमाटी जमीन. ज्यावेळेस आपल्याला गरिबीकडून श्रीमंतीकडे जायचे असेल ना, यशस्वी मार्गाकडे तरकारी पिकाकडे आपल्याला वळवणं फार गरजेचं आहे. हा आहे आपला तुरीचा प्लॉट, तुम्ही बघू शकतात. आणि याची व्हरायटी कोणती लावलेली आहे मी सविस्तर तुम्हाला माहिती देणार आहे. तर तुम्ही सर्वात पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. मी राहुल सानप, संगमनेर तालुका आहे, गावाचे नाव करे आहे. मी इथेच राहतो. मी तुम्हाला भेंडीचे अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेले आहे. त्याचबरोबरीने मी तेच बनवतो व्हिडिओ. पाठीमागे आपल्या ताई, लवी दादा, प्रतीक दादा, सार्थक भाऊ राहते एक स्क्रिप्टला आणि व्हिडिओ शूट करायला ते पण खूप मदत करतात. तर आता तुरीबद्दल बोलू. तुरी ही आपली बघू शकतात, एकदम आत्ता 5.5 महिन्याची झालेली आहे तूर. शेतकरी बांधवांनो, या तुरीची व्हरायटीची जर गोष्ट जर विचार केले तर कोणते बियाणे लावले होते यावेळी, या पहिल्यांदाच आम्हाला अनुभव नव्हता आणि तूर खूप दाट झाली होती. तर सर्वात पहिल्यांदा आम्ही ना सरी पाडली होती आणि त्याच्या अगोदर शेण मेंढ्या बसेल होत्या ऑलरेडी. त्याच्यानंतर आम्ही सरी पाडून रोटावेटर मारून सरी पाडली. त्याच्यावरती आम्ही नीलम 999 प्लस म्हणजेच पिंक गुलाबी कलरची आपण या ठिकाणी तूर लावलेली आहे, म्हणजे त्याच्यामधला गुलाबी दाणा होत असतो. त्याच पद्धतीने जर आता जर विचार केला तर जमीन आमची मुरमाट होती आणि तिला फक्त आम्ही पावसाळ्यामधून 23 जूनला आपण तुरीची लागवड केलेली आहे. शेतकरी बांधवांनो, 23 जूनला आपण तुरीची लागवड केली होती ना, त्यावेळेस काय होतं, सर्वात पहिल्यांदा पावसाचा तुटवडा होता. कारण की पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला ना, संगमनेर भागातला या ठिकाणी या पट्ट्यात ना आपल्याला ना थोडासा पाऊस स्टार्टिंगला कमी पडतो. त्याच्यानंतर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या काळात थोडा मीडियम पडतो. एंडिंगला चांगला पाऊस पडल्यामुळे ना तूर चांगली आपली जमत आहे आणि पाण्याची थोडी अडचण होती. आता आपण तिला आजच पाणी भरलं, हेच कपडे आहे, मी डायरेक्ट व्हिडिओ शूट करतो, मी काय घाबरत, म्हणजे विषय आपला शेतकरीच आहे, आपण याच्यात कोणत्याही प्रकारची लाज नाही. आणि ही तूर बघू शकता जवळून दाखवू, आपली नीलम 999 प्लस या पिंक व्हरायटीची आहे आणि या झाडाला भरगस्त शेंगा दिसत आहे बघा पूर्ण अशा. मी म्हणाल कोणत्याही कंपनीची आपली स्पॉन्सरशिप नाही राहत, आपल्याला तोंड बोलायला खरं लागत. आपण फक्त तरकारी पिकाकडे म्हणलो, गरिबीतून श्रीमंतीकडे जायचं आहे आपल्याला, आपण काहीतरी वेगळं पीक करू. मागच्या वर्षी भेंडी केली होती, त्याच्यानंतर गवार केली होती, यंदा आम्हाला पीक सापडाली, त्याच्यामुळं आम्ही ताईने आम्हाला आयडिया दिली, आमच्या आता त्या व्हिडिओ शूट करताय ताईने म्हणून तूर लागवड करा. ही तूर लागवड आपण जवळपास 17 ते 18 गुंठ्यावरती केलेली आहे. तुरीचा बाग पूर्ण एकदम असा टवटवीत आकर्षण, याला आपण कोणत्याही प्रकारचे खत न टाकता एकदम सेंद्रिय पद्धतीने, म्हणजे आपल्या जैविक आणि सेंद्रिय पद्धतीने आपण याची पूर्णपणे लागवड केलेली आहे. लागवडीच्या वेळेस जर विचार केला होता ना शेतकरी बांधवांनो, फुट फुट अंतरावर, वीत अंतरावर आपण तूर लावली होती. याचा आपल्याला काहीच किचपत अनुभव नव्हता. यूट्यूबवर थोडेसे व्हिडिओ बघितले होत्या, कोणत्या प्रकारची व्हरायटी लावा काही नाही, पण उपलब्ध बियाणे नसल्यामुळे ना दुकानामध्ये, त्याच्यामुळे आम्ही हीच व्हरायटी भेटली, ती आणली, ती लावलेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. पण रिझल्टच्या दृष्टीनं जर विचार केला तर ॲव्हरेजच्या दृष्टीनं आम्हाला वाटतं 5 ते 6 हजार रुपये याचे सॉरी 7 ते 8 हजार रुपये क्विंटलने आम्हाला निश्चित भाव भेटू शकतो. कारण की आता जर वाल्याचा जर विचार केला तर मार्केटमध्ये चांगला दर सांगतो शेतकरी 8 ते 9 हजारापर्यंत वल्या तुरीला तोडायला पण सुरुवात करायची आणि वाळेल पण करायची घरगुती डाळीसाठी. डाळीचे पण चांगलीच रेट राहते 7.5-6 हजारापर्यंत क्विंटलनी. त्याच दृष्टीने मुलं तरकारी पिकाकडे वळवलं आणि पहिल्यांदाच केलं होतं. आपल्याला या क्षेत्रात अनुभव नव्हता, याला आपण कोणत्याही प्रकारची फवारणी नाही केली. आणि हा प्लॉट इथून तिथून जर तुम्ही वरती ताईंनी कॅमेरा जर दाखवला ना, तूर पूर्ण माझे इतकं मी उंच उभो आहे आणि तूर आपली ना पावसाने अवकाळी पाऊस नव्हता का पश्चिम महाराष्ट्र का मध्ये झाला होता आपल्याला. आता नोव्हेंबर महिन्याच्या अगोदर आपल्याला 20 दिवाळीच्या आसपास तो पाऊस नाही का, त्या पावसाने पूर्ण ना तूर अशी खाली पडली होती. शेतकरी बांधवांनो, तूर पूर्ण खाली पडली आणि तरी एवढी हायटीला आली उभी राहिली आणि तिला फक्त आपण 3 पाण्यात एवढी मोठी उंची झाली आणि शेंगा पण भरघोस असं झालेलं आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला दाणे जर दाखवले ना, दाणे तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुरीचे. ताई आता दाखवता पूर्ण प्लॉट त्यांनी दाखव. आणि तुरीचे आता जर सोलून प्रत्येक म्हणजे अशा शेंगामध्ये 3, 4, 5 असेच हे बघू शकता तुम्ही दाणे आहे प्रत्येक झाडामध्ये. हे बघा शेंगा पण एकदम तहादार आहे, थोडीशी फार कीड आहे आपण समजू शकतो. आपण सर्व सामान्य शेतकरी 100 झाडामधून 20 शेंगायला तर नाही तर 15 शेंगायला निश्चित. अनेक शेतकरी म्हणतात तूर या पिकाला खूप कीड लागते, पण आपण कोणत्याही प्रकारचे खत नाही मारलं, फवारे नाही मारले, कारण की आपल्या पैशाचे थोडा तुटवडा होता. आपण फक्त 500 रुपयाच्या 600 रुपयाच्या बियाण्यामध्ये एवढी मोठी तूर आणलेली आहे. त्याच्यामध्ये मेंढ्या बसेल होत्या तुरीचे बघा पूर्ण तूर फुटून गेली, एवढी तहादार दाणा झाला तिचा पूर्ण. अजून तुम्हाला सोलून दाखवतो बघा, हे बघा बघू शकता तुरीला ना अशी ना त्याच्यावरची लव तुम्ही बघू शकता एकदम आकर्षण आणि बोटांना चिपकते. ही आपल्याला संकेत राहते चांगले खाण्यासाठी उत्कृष्ट चांगला दर्जा राहणार या तुरीचा. हा आपल्याला शेंगावरून झाडावरून त्यांच्या आपल्याला हे दिसतं, लववरून आपल्याला अंदाज कळतो. बघू शकता तुम्ही तुरी एकदम फुटलेली आहे पूर्ण, म्हणजे निवारून शेंगा चाललेल्या आहे. आता आपल्याला तोडायचे आहे, नाशिक मार्केटला न्यायचे आहे, काही घरी पण काढायचे आहे, वाळेल करायचे आहे. हा प्लॉट एकदम चांगला झाला आहे. आता पुढच्या वर्षी आपल्याला डायरेक्ट 2.5 ते 3-4 बिघे आपण याची लागवड करणार आहे. नीलम म्हणजे नीलम नाही, वेगळ्या वेगळ्या कंपनीज करू, या कंपनीज करू, त्याच्यात काय अडचण नाही. 3 प्लॉटमध्ये 3 प्रकारच्या बियाण्याची लागवड निश्चित राहणार आहे शेतकरी बांधवांनो. तुम्ही जर तुमचा तुरीबद्दल काय अनुभव आहे हा मला निश्चित सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.